जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 31 जुलै 2025 रोजी टोमॅटोची आवक वाढली. 30 जुलै रोजी आवक कमी झाल्यामुळे 1200 1250पर्यंतचा बाजारभाव मेघदूतला मिळत होता. परंतु 31 जुलै टोमॅटोची आवक वाढल्यामुळे आणि साधारण 1 किलोमीटरपेक्षा अधिकची वाहनांची रांग लागली होती, त्यामुळे सुरुवातीला बाजार कमी टोमॅटोला मिळाले. म्हणजे साधारण 600, 700, 750पर्यंतचा सुरुवातीला बाजार मिळाला. नंतर मात्र मेघदूत व्हरायटीला 950 ते 1025पर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमान 850 ते 950 रुपयाचा बाजारभाव मिळाला. सावला देखील 850 ते 900 रुपये बाजारभाव मिळाला. 62 42 सध्या मार्केटमध्ये विक्रीला दिसत नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 31 जुलै 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव 100 रुपयांनी कमी झाल्याचे पाहायला मिळाले. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रामध्ये सुपरिचित झाल्याने आणि या ठिकाणी व्यापारी विविध राज्यामधून येत असल्यामुळे आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, व्यापारी, आडतदार या सगळ्यांचं नियोजन चांगलं असल्यामुळं नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोला हमखास पैसे मिळतात, खात्रीशीर व्यवहार होतो हे शेतकऱ्यांना माहिती असल्यामुळे नारायणगावची मार्केट दररोज मोठ्या प्रमाणात फुलून जाते. 31 जुलै 2025 रोजी मेघदूत ह्या व्हरायटीला 950 ते 1025पर्यंतचा बाजारभाव मिळाला. आर्यमानला 850 ते 950 रुपयाचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर साऊला 850 ते 900 रुपयाचा बाजारभाव मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 22 किलोच्या क्रेटचा हा बाजारभाव आहे. अर्थात टोमॅटो 20 किलो असतात आणि 2 किलो क्रेटचं वजन असतं. शेतकरी बांधवांनो, टोमॅटो नाशिवंत माल आहे. बाजार थोडे पुढे मागे होऊ शकतात, परंतु 15 ऑगस्टपर्यंत बाजारभावाची ही चढण अशीच राहील किंवा याच्यापेक्षा अधिकचे बाजारभाव कमी होणार नाही असं व्यापारी बांधव सांगतायत. शेतकरी बांधवांना पुन्हा दुसरी एक विनंती, आपण भल्या पहाटे इथे येत असता सावकाश या, वाहन सावकाश चालवा आणि सुखरूप पुन्हा घरी पोहोचा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.